मतदार बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी सुहासभाई मुळे, जागरूक नागरिक मंचाचा अध्यक्ष. आपल्या शहरावर आपलं एकतर्फी का होईना प्रेम बसावं, एक जबाबदार नागरिक म्हणून विकासामध्ये आपलाही थोडा खारीचा वाटा असावा, यासाठी I love Nagar, I love Pune असे संकल्पित उपक्रम काही नागरिकांकडून राबवले जातात. परंतु ते सुद्धा ते जे लव आहे ना, ते सुद्धा फिल्मी लव असल्यासारखं वाटतं. सिग्नल पाळण्यामध्ये न पाळण्यामध्ये मर्दानगी समजणं, कचरा गाडी रोज दारात येत असताना पहाटेच उठून चोरून रस्त्यावर कचरा टाकणं, नगरपालिकेच्या नळाचं कनेक्शनवर मोटार जोडून बंगल्याच्या कंपाऊंडच्या भिंतीसुद्धा धुवून काढणं, रस्त्यावर पार पाणी पाणी चिखल करून टाकणं, असे हे आपले अडाणी बंगल्यावाले सुशिक्षित मतदानाच्या दिवशी घरातली मतं मोजून त्याप्रमाणे एखाद्या उमेदवाराकडून गुलाबी पाकिट येतं की काय याची संध्याकाळी पाच वाजेपर्यंत घरात बसून वाट पाहत बसतात, असे हे श्रीमंत भिकारी. आणि तसं काही पाकिट जर नाही आलं तर ही माणसं मतदानाला सुद्धा जात नाहीत. ही अशीच माणसं या सगळ्या गैरव्यवस्थेला कारणीभूत आहेत. काही सन्माननीय अपवाद जर वगळले ना मित्रांनो, तर अडाणी, असंस्कृत आणि अजिबात दूरदृष्टी नसलेल्या उमेदवारांमुळेच आपल्या शहराचा आजपर्यंत खेळखंडोबा झालेला आहे. आणि काही सन्माननीय अपवाद याच्यामध्ये निश्चित आहे, त्यांनी काही कामच नाही केलं असं नाही, त्यांनी काम निश्चितच केलेलं आहे, अपवाद तर आहेतच. तसं पाहायला गेलं तर आपलं शहर इतर शहरांच्या तुलनेमध्ये कितीतरी छोटं आहे. एखाद्या शहराच्या समस्या असून असून काय असतात हो? मूलभूत गरजा माणसाच्या किती फुटकळ असू शकतात, पण तरी पण वॉटर, मीटर आणि गटर या तीनच गोष्टीमध्ये आपण वर्षानुवर्ष जर अडकून पडलेले असू, आपण आपल्या lower K G, upper K G किंवा प्राथमिक शाळेतून माध्यमिक शाळेत देखील जायला तयार झालेले नसू, तर आपण पदवीधर कधी होणार? जर असं असेल तर इतर शहरांसारखे औद्योगिक क्रांतीचे, व्यावसायिक क्रांतीचे, सुंदर रस्त्यांचे, उद्यानांचे शहर हे आपल्यासाठी दिवास्वप्नच नाही ठरणार का? मित्रांनो, पक्षाचं जे राजकारण आहे त्या राजकारणावर देश आणि राज्य पातळीवर काय जे चालायचं मोठ्या मोठ्या पातळीवर ते चालू शकतं, पण आपल्या रोजच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना तोंड जे आपल्याला द्यावं लागतं त्या स्थानिक गल्लीबोळांमध्ये कसला आलाय हो पक्ष, कसल्या आल्या जातीपाती? तिथे तर लोकप्रतिनिधी असलेल्या माणसाचा व्यक्तिगत अभ्यास आपण करूनच पक्षभेद, जातीभेद हे सगळं विसरून कार्यक्षम आणि इच्छाशक्ती, दूरदृष्टी असलेल्या उमेदवारालाच आपण मतदान करायला हवं.
नाहीतर ते निवडून आल्यानंतर मग रोज तुमची समस्या घेऊन जाऊन बसा त्यांच्या ऑफिसवर, तासन तास त्यांची वाट पहा. त्यांचे पीए तुम्हाला म्हणतील की साहेब अजून उठले नाहीत, साहेब अजून आंघोळ करतायत, येतील अजून एक तासाने, त्यांना वेळ झाला तर बोलतील तुमच्याशी, तुमचं काय म्हणणं आहे ते लेखी देऊन टाका. मित्रांनो, आपल्या शहराला काही शाप वगैरे आहे की काय अशी शंका यायला लागते. आपल्या या शहराच्या मातीचा गुणधर्म काम न करता नुसतं योजनांच्या नावाखाली कोटीच्या कोटी उड्डाणं आणि टक्केवारीमधून कमिशन खाणं एवढाच शाप आहे का? आपली पण अवस्था तुझं माझं जमना आणि तुझ्या वाचून कर्मना अशी झालेली आहे. सामान्यपणे लोक चर्चा करताना नाही का जॉगिंग पार्कवर किंवा संध्याकाळी जेव्हा एकत्र येतात तेव्हा असं बोलतात की सज्जन, प्रामाणिक, कार्यक्षम, तळमळीचा, सुशिक्षित असा उमेदवार आम्हाला मिळतच नाही तर आम्ही कोणाला मत द्यावं, आम्ही काय करावं, आमची काय चूक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की असा सर्व गुणसंपन्न उमेदवार अगदी मिळूच शकत नाही असं आहे का? पण आपणच सुरुवातीपासून त्या सज्जन आणि चांगल्या माणसाला जर उमेदवार म्हणून स्वीकारतच नाही तर त्याच्या पुढे काय बोलायचं? मित्रांनो, रात्र वैऱ्याची आहे. निवडणुकीला तुम्ही एवढ्या सहजपणे आणि निष्काळजीपणे घेऊ नका. आपल्या लोकशाहीचा तो खरा श्वास आहे. योग प्राणायाम करायचा का व्हेंटिलेटरवर जायचं हे तुम्हीच ठरवा. स्वतः विचार करा आणि चर्चा करायला जर बसलाच तुमच्या मित्रमंडळींमध्ये, कुटुंबामध्ये, तर इतरांनाही विचार करायला जरा भाग पाडावा. आपल्याला कितीही जणांकडून काही लालूच दाखवली गेलेली असली, काही जणांकडून नोटाही जरी स्वीकारल्या असल्या तरी आपला परिसर आणि आपलं अंगण आपण पुढच्या पाच वर्षासाठी कोणाला तरी आंदण देणार आहोत. आपल्या पुढचं भविष्य, पुढच्या पिढीचं जे भविष्य आहे ते देखील याच्यावर ठरणार आहे. हा विषय चेष्टेचा नाही. गंभीर व्हा, कर्तव्यनिष्ठ व्हा, सत्सद्विवेकबुद्धीने योग्य त्याच उमेदवाराला भरघोस मतदान करा. समाज ऋण काही प्रमाणात का होईना आपण फेडूयात. आपल्या अहमदनगर शहराची सगळीकडे कुचेष्टा होती हो. चांगल्या बाबतीत तर नाही, पण सगळ्या वाईट बाबतीत अहमदनगर शहर सगळीकडे प्रसिद्ध आहे, कुप्रसिद्ध आहे. जे अघटित असं राजकारणाच्याही बाबतीत, सामाजिक बाबतीत जे कुठंच घडत नाही ना, ते अहमदनगर शहरामध्ये घडतं.
अर्थात ही जी कुचेष्टा आहे ना, ही कुचेष्टा शहराची नाही आहे, ही तुमच्या आमच्या उदासीनतेची आणि निष्क्रियतेची आहे. मला एकट्याला काय देणं घेणं आहे, माझं सगळं व्यवस्थित चाललंय ना, हीच आत्मकेंद्रित अशी जी प्रव प्रवृत्ती आहे आपली, तीच या अधोगतीला कारणीभूत आहे. आपली स्वप्न तर फार मोठी आहेत, आपल्या अपेक्षा पण फार मोठ्या आहेत, परंतु त्या अपेक्षेसाठी आपली जी कर्तव्य आहेत त्याबाबत आपण मुरदाड झालेलो आहोत, फार उदासीन झालेलो आहोत. एक शायर असं म्हणतो, ना फिक्र है कोई, ना कोई आरज़ू है, ना ख्वाब है कोई, ना कोई जुस्तजू है, यह शख्स तो कब का मर चुका है, फिर ये बेकफन सी लाश क्यों है. आपल्याला कोणी जिवंत लाश म्हणू नये, आपण चांगले जिवंत आहोत हे सगळ्यांनी न चुकता मतदान करून सगळ्याला दाखवून द्यावं. आणि मुख्य म्हणजे आपल्या कर्तव्याप्रती आपण इतके जागृत व्हायला हवं की लोकप्रतिनिधींना आप लोक लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांची दहशत आपल्याला वाटता कामा नये. आपली दहशत लोकप्रतिनिधींना वाटली पाहिजे की हे काय, कधी, कशाचा जाब विचारतील सांगता येत नाही, आपल्याला उत्तर देणं भाग आहे. याविषयी आपण अजून जास्तीचा जो उहापोह आहे तो उद्या करू. नमस्कार मित्रांनो.